आता कोणी चाबी सांगतो कोणी मालक सांगतो म्हणजे यांच्या हे काही सगळे या राज्याचे बाप झाल्यासारखे वागत आहेत हे काय मालक आहेत काय राज्याचे आणि तिजोरी म्हणजे काय यांच्या बापदाजांनी कमवलेली मिळकत आहे काय जनतेसाठी आहे जनतेने निवडून दिलं जनतेच्या हिताचा विचार करायला पाहिजे परंतु मतांसाठी धमकावणं एक सांगतो आमच्याकडे तिजोरीची चाबी आहे दुसरा सांगतो आमच्याकडे मालक आहे आणि जनतेला तुम्ही काय गुरीत धरून आणि त्यांना धमकावून मत मिळवण्याचं चा काम चाललं आहे अरे निवडणुका ह्या स्वच्छ का याच्यामध्ये पारदर्शी आणि स्वच्छ वातावरणामध्ये झाले पाहिजे परंतु आजकाल सत्ताधारी उठला सुटला की धमकावण्याचं काम करतो आहे दादागिरी गुंडगिरी चालली आहे सत्ताधाऱ्यांच्याकडून चा आणि तिजोरी आहे म्हणजे तिजोरीच्या मालक आहात का तुम्ही एखाद्याला ज्यावेळेस निवडून दिलं जातं आणि निवडून दिल्यानंतर तो राज्याचा राज्य त्याच्याकडे मतदान संपल्यानंतर किंवा सत्तेवर बसल्यानंतर पूर्ण राज्याकडे बघितलं पाहिजे परंतु एखाद्या ठिकाणी मतामागासाठी जायचं आणि सांगायचं की आम्ही मालक आहोत आमच्याकडे तिजोरीची चाबी आहे दुसरा आहे तो आमच्याकडे खाता आहे हे चाललं काय राज्यात एवढी म्हणजे सत्तेची गरमी कशाला दाखवत आहे तुम्ही निवडणुकीसाठी मतं मागायला जात असताना हा धमकवण्याचा प्रकार आहे निवडणूक आयोगाने याची दखल घेतली पाहिजेत हे प्रलोभन आहे सत्ताधाऱ्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं म्हणजे हे कारवाईस पात्र आहेत आणि मला वाटतं की आम्ही या संदर्भातली तक्रार करू